रमेश खळे, माजी नगरसेवक. आता होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आमचे माझे दैवत रमेशभाई कदम हे नगरसेवकासाठी उभे आहेत. पहिलं म्हणजे मी सर्वसामान्य असा, आमच्या घरची परिस्थिती कठीण असल्यामुळे, माझ्यावर सर्व जबाबदारी असल्यामुळे संसाराची, तर मला एक रमेशभाईंनी मला चांगला मोठा आधार दिला. एक वडापावची गाडी लावायला मला दिली गेली 35 वर्षापूर्वी. तिथपासून मी भाईंचा चाहता आहे. तिथे मला भरपूर मला त्रास देण्यात आला, पण भाई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यामुळे मी डगमगलो नाही. असंच मी वडापावची गाडी मेहनत घेत राहिलो, भाई माझ्या पाठीशी राहिले. त्यामुळे थोड्या काही वर्षांनी मी एक हॉटेल साईकृपा जुन्या स्टँडला स्वतःच्या मालकीचं हॉटेल चालू केलं आहे. त्याच्यानंतर मी काही काही वर्षांनी खडस मॉलच्या इथे वडापावची गाडी गाडी आहे माझी. आता एक बहादूर शेखला एक हॉटेल चालू केलं आहे आणि आता आणि माझे कंस्ट्रक्शनच्या माझ्या मुलग्याच्या ह्याच्याने मी कंस्ट्रक्शनचं काम करत आहे. आता चांगलं नाव रुपाला आलं, हे भाईंमुळे आलं आहे. मला भाईने आधार दिला नसता तर मी आता इथपर्यंत पोचलो नसतो, आता इथे बोलवू शकलो नसतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला भाईने नगरसेवक पदाचं टिळा लावला, त्यामुळे मी चांगल्या नावारूपाला आलो. असेच सर्वसामान्य लोकांना, रस्त्यावर धंदे असे करणाऱ्या लोकांना, म्हणजे सर्वसामान्य लोकांना भाईने अशीच मोठी केली आहे. तेव्हा जनता विसरली नाही आहे त्याचं. आणि माझ्यासारखेच सगळ्या लोकांना, अशी बरेच लोकांना धंद्याला लावले, मोठे केले. त्यामुळे मी जनतेला आवाहन करतो सर्वांना आणि असेच भाईंचा दरवाजा खुला राहणार आहे. तेवढं मी जनतेला माझी विनंती आहे, भाई सर्वांच्या सुखदुःखात कदम कायमस्वरूपी गेली 95-6पासून ते नगरपालिकेत नाहीत तरी सर्वांच्या सुखदुःखात कायमस्वरूपी राहिलेले आहेत. कोणचं लग्न सोडत नाहीत, कोणचे दुःखात सोडत नाहीत. त्यामुळे भाई लोक जनतेला मी विनंती करतो आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भाई कायमस्वरूपी त्यांचं घर चालू असतो आणि जाऊ जाऊ तेव्हा घरी त्यांच्या गर्दीच असते, कुठलं पद नसताना सुद्धा. त्यामुळे लोक जनतेला मी विनंती करतो सर्वांना, तुम्हाला आता सर्वांना संधी आली आहे भाईंची परतफेड करण्यासाठी. साईंच्या आणि भाईंच्या कृपेने मी नावारूपाला आलो. भाईने डिक्लेअरच करून टाकलं, हे आताची माझी शेवटची इलेक्शन आहे. तेव्हा जे सर्वसामान्य लोकांची कामं केली आहेत एवढ्या वर्ष, त्या लोकांना आता संधी आली.
का भाईंना तुतारीवर बटन दाबून एक नंबरचं भरघोस मताने निवडून द्यायचं आणि भाई ह्याच्या पुढेही जनतेची अशीच कामं करत राहतील हे आम्हाला माहिती आहे. भाई आता अजूनपर्यंत कामं करून आले आहेत, अशीच कामं पुढे सुद्धा सदैव लोकांची करत राहतील आणि एक शहर चांगलं लोकांच्या मनासारखं शहर करतील एवढेच मी सांगतो. स्वतःचा फायदा न बघता जनतेसाठी अहोरात्र झटत राहिलेले भाई आहेत. हे शरद पवार गटांचे तुतारीचे उमेदवार म्हणून डिक्लेअर झालेत. तेव्हा सर्वांनी जनतेने जे 95 गेले भाई 45 वर्षे जनसेवा केला नाही, लोकांची सुखदुःखात सर्वांची कामं केलेली आहेत, त्यांना आता जे परतफेड करण्यासाठी तुतारी एक नंबर बटन दाबून एक जनतेला आवाहन करतो आणि भाईंना भरघोस मताने निवडून द्या. भाई आता अजूनपर्यंत कामं करून आले आहेत, अशीच कामं पुढे सुद्धा सदैव लोकांची करत राहतील आणि एक शहर चांगलं लोकांच्या मनासारखं शहर करतील एवढेच मी सांगतो.
हम चट्टानों से भिर लेंगे, हम तूफानों से लड़ लेंगे, हम शीश नहीं झुकने देंगे, चाहे धरिए धरा पे धर देंगे. हम।